श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ सर्वांना. तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आता हा व्हिडिओ तुम्हाला दुपारी येणार आहे, पण एडिट सकाळी केलेला आहे. चला तर मग आता गणपती बसल्याच्या दुसऱ्या दिवशीचा म्हणजे तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. कारण की दुसऱ्या दिवशी पाहुणे रावणे आले होते, महालक्ष्म्या गौरी घेऊन आले होते, तर तिसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. थोडीशी दमलेली होते आणि कालचं थोडंसं तळणवळण उरलेलं आहे, पापड्या वगैरे तेच खात होते, छान लागत होत्या. आणि तुम्ही म्हणसाल की स्वयंपाक करत करत, आता स्वयंपाक नाही, नाश्त्याचं तयार करीत आहे. आणि करंज्या करायच्या आहेत. करंज्याच्या बाकर म्हणजे मधात जे सारण भरतात ना ते तयार करीत होते. रवा होता भाजत होते. करंज्यामध्ये मी रवा टाकत नाही, फक्त खोबऱ्याच्या करंज्या करीत असते. फक्त इथं मी पुऱ्या करायच्या आहेत, पुऱ्याचं सारण तयार करीत होते, त्यामुळं ते भाजत होते. आणि मग नंतर करंज्या करायला उंडा वगैरे चुरून ठेवलेला आहे, करंज्या करणार आहे. हे ना लय भारी लागायला चकल्या, तांदळाच्या चकल्या आहेत वाळवणातल्या. पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी शेअर करणार नाही. आणि हे लक्ष्म्याचा भरड वगैरे पण काढून ठेवायचा आहे. वडे करतात आमच्या इकडं मुगाच्या डाळीचे आणि हरभऱ्याची डाळ मिक्स करून, तर तेच भाजत होते. तर हे छिलकेवाली डाळ आणलेली आहे मुगाची मी, आणि मुगाची थोडीशी डाळ जास्त घ्यायची आहे, मुद्दाम त्या वड्यासाठीच आणलेली आहे. आणि काय सांगू, खूप छान लागतात वडे. एका दिवशी मी तुम्हाला याची रेसिपी आणि वड्याची रेसिपी शेअर करेल. मी आता जे भरट काढलेलं आहे ना बाजूला ठेवलेलं आहे, उरलेलं आहे. तर बघा मुगाची डाळ थोडीशी गरम करून घ्यायची आहे आणि हरभऱ्याची डाळ पण गरम करून घ्यायची आहे आणि मिक्सरला भरट काढायचा आहे. याचे वडे इतके भारी लागतात ना, अप्रतिम लागतात. आणि आम्ही किचनमध्ये असलं ना, जिम्मी आमच्या जवळच असते, बघू शकता जिम्मी कशी बसलेली आहे. मी इकडं करंजा करायला बसलेली आहे, मुलगी भरीत आहे आणि जिम्मी इथं खायची तयारी. जिम्मीला खायला फार आवडतंय, खूप खादाडी आहे आणि खायला खूपच आवडते तिला. श्री स्वामी समर्थ. सकाळपासून मी तुम्हाला आत्ता भेटायला लागले. आता मी करायले करंजा दाखवते. हे बघा करंजा करायले. आणि ह्या पुऱ्या, आमच्या इथं पुऱ्या असतात महालक्ष्मीला, हे फुलोरा असतं हे पुऱ्याचा, आणि हे 16-16 पोटामध्ये ठेवायला करंजा असतात. हे बघा तयार केले उंडे आणि हे भाकर आहे. आणि जिमी बघा, जिमी बघा करंजा करू लागायले आमच्याजवळ बसून. जिमीचं सगळं खाण्याकडे लक्ष. इथं देवबाप्पाजवळ बघायली काय आहे का खायला काय नाही, बसली गणपती बाप्पाजवळ ही करायला लागली, ही भरायला लागली ना ते बघायली, तिला वाटायला तिने खायलाच देते काय की तिला. बघितलं का कशी बसली, लय आवड आहे खायची. जिमी तुला खायची आहे का गंजी खायची पिल्लूला माझ्या, का गंजी खायची? जीव जीव सगळं खाते आमचं, गोड धोड सगळं तिखट मिकट. आणि जिबे, ए जिब्या, जिब्या इकडं बघ ना जिब्या, लाज होते का माय? कॅमेरा बघितलं कसा होता जीव, हळूहळू हळूहळू नुसतं खाण्याकडे याच्याकडे लक्ष आहे तिचं, ह्याच्याकडे सगळं. तिला वाटायला मला खायला दे. <laughs> जिब्या तिला वाटायला खायला देते काय की फोडलीस, फोडून टाकली एक पुरी केलेली.
तुम्हीच हेच केलं नाही तर.
आणि जिम्मी बसली खायला. जिम्मीला खायला लय आवडतंय, लय कशी बघायला जिम्मी. ए देऊ नकोस ग त्या खायला. ए गे कशी बघायला खायसाठी. कालच्या दगदगीनं नाही का माझी तब्येतच खराब झाली. मला सवय नाही ना. आणि काल पाहुणे रावणे जेवायला होते, पुरणाचा स्वयंपाक होता. 1 किलो पुरण घातलं होतं, सगळ्यांना पुरणाच्या स्वयंपाकाचं जेवण होतं. त्याच्यामुळं जास्त दगदग झाली ना का आज मी बिमारच पडले. दुपारी मला थंडी ताप आली होती, डोकं दुखू लागलं होतं. आणि काल गरमी पण खूप खूप भयानक होऊ लागली, त्याच्यामुळं पण झालं. आणि दगदग पण काल सकाळपासून उठलेली होते. तर मग मी काय केलं, झोपी गेले. सगळा गर्दा ठेवला, स्वयंपाक केला, जेवण केले आणि झोपी गेले. मग 4 वाजता उठून चहा करून पेले आणि नंतर सगळं आवरलं. मग करंजाचा उंडा ते सकाळी चुरला होता. मग म्हणलं आता करून घेऊ करंजा, कारण उद्याचा दिवस आहे, उद्या संध्याकाळी तर उभ्या कराव्या लागतात लक्ष्म्या. मग ते मखरवाल्याचा फोन आला, मखर घेऊन जा म्हणून. मग त्यांच्याकडे जायचं, आता मखर घेऊन यायचे. आणि दळणसुद्धा नेऊन ठेवले, सोजीचं नेऊन ठेवलं आणि चकलीचं भाजणी तयार केली ती पण नेऊन ठेवले. आता ते आणल्याच्या नंतर उद्या सकाळी लवकर उठून चकल्या करून घ्यायच्या. अगोदर सोजी चाळून ठेवते. आमच्या इथं सोजीच्या पोळ्या असतात, पुरणाच्या पोळ्या नैवेद्याच्या असतात ना, सोजीच्या असतात. आणि जे ज्वारी जे आहे ना उद्या ते दिवे फळाची ती तयार करून ठेवायची, ती उद्या दळून आणणार आहे. आणि अनारसे पण उद्या केलं तर करते अनारसे, नाही तर तिकडून आलेले आहेत तेच ठेवणार आहे. आता फराळाचं कोणी खात पण नाही, जे आलेलं आहे ते ठेवणार आहे. पुढच्या वर्षी मात्र सगळं करावं लागतं. चला तुम्हाला दाखवते, पण मस्त लक्ष्म्या बसवणार आहे यावर्षी नंबर 1. आणि असे म्हणतात की जे आमची जिम्मीची जात आहे ना ती म्हणे खूप खादाडी असते, खायचं खूप शौकीन असते आणि माणसामध्येच राहणारी आहे, माणसात मन मिळावं अशी राहणारी आहे जी घेतलेली आहे आम्ही जिम्मीची जात ती. पण आम्हाला आवडतं जिम्मीला सगळं आम्ही खाऊ घालतो सगळं. चला तर मग आता मी करंजा करून झालेले आहेत. आता मी केलेले आहे सोजीचे लाडू. तर तुम्हाला याची पण रेसिपी नंतर शेअर करणार आहे, कारण आता गडबडीत काहीच होईना गेले मला करणं. तर हे बघा मी छान असे लाडू बांधत आहे. आणि हे लाडू आपण असं नाही की सणासुदीलाच केले पाहिजे, आपण एरवी पण करून खाऊ शकतो. ज्यांनी गव्हाच्या पिठाचे लाडू आवडतात ना त्यांनी असे सुद्धा गव्हाच्या पिठाचे तरी थोडेसे तोंडात चिटकतात, पण हे अजिबात चिटकत नाही, तोंडात टाकताच विरघळतात, इतके स्वादिष्ट लाडू होतात. हे बघा किती छान खूप सारे ते कटोरा जे आहे ना तेवढं भरूनच सोजी घेतलेली आहे मी, त्याचेच केलेले आहेत. फार छान लागतात, मला फार आवडतात. माझ्या आजी सासूबाई करीत होत्या, त्यांचेच शिकलेले आहे मी. फार छान लागतात स्वादिष्ट खायला. आता हे 16 पोटामध्ये ठेवावे लागतात गौरीच्या, त्यामुळं 16 16 केलेले आहेत. 16पेक्षा जास्त झालेले आहेत, काही खायला पण लागतात, कोणी आलं तर त्यांना पण द्यायला लागतात. व्हिडिओ कसा वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. छोटे छोटे व्हिडिओ करीत आहे, पाहत जा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट पण करा.
तर आता हे लाडू तयार झालेले आहेत यामध्ये. आणि जे काही गौरीला फराळाचं करतो आपण गोडामध्ये, ते फक्त गावरानी तुपातच करायचं असतं. तेलाचा अजिबातसुद्धा वापर करायचा नाही, कारण गोडाचा पदार्थ असतो आणि तुपातच करायला पाहिजे. महालक्ष्मीला तूप फार आवडतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye. Shri Swami Samarth.